या लाईव्ह तासिकेमध्ये आपण इयत्ता 5वी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील गणित या विषयातील परिमिती व क्षेत्रफळ स्वाध्याय 10.1 हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या नवोदयवाला या यूट्यूब चॅनल, सॉरी Math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील गणित विषयातील स्वाध्याय 10.1 परिमिती व क्षेत्रफळ हा या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे या ठिकाणी पाहूया. 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते. 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि 80 मीटर लांबी व 50 मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. दोन फेऱ्यामधील मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक आहे? चला पहा, या ठिकाणी काय दिलेला आहे प्रश्न पहा. 70 मीटर बाजू असलेला चौरसाभोवती मिताली आणि नुरी ही चौरसाकृती बाजू असलेला मैदान आहे त्याच्या भोवती आणि नुरी 80 मीटर लांबी आणि 50 मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती, काटकोन चौकोन म्हणजे आयत, धावते. यांचे प्रत्येकीचे दोन फेऱ्यामधील मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक आहे? आता हे मिताली आणि नुरी यांचं आपण एकूण अंतर काढू. एकूण अंतर बरोबर परिमिती गुणिले फेरी. परिमिती, मिताली चौरसाभोवती धावते म्हणजे ह्याची परिमिती काय येईल? 4 गुणिले बाजू.
गुणिले फेऱ्यांची संख्या 4 गुणिले बाजू किती आहे? 70. किती फेऱ्या? 2 फेऱ्या. मग काय होईल? हे 4 दोन्ही 8, 8 गुणिले 70 म्हणजे 8 सती 56, 560 मीटर. हे कुणाचं आहे? मितालीचं अंतर आहे 560 मीटर. आणि आता नुरीचं काढू. एकूण अंतर बरोबर परिमिती गुणिले फेरी. परिमिती काय आयताची? 2 कंसात लांबी किती आहे? 80 अधिक रुंदी किती आहे? 50 गुणिले किती फेऱ्या? 2 फेऱ्या. हे 2 गुणिले 2 किती झाले? 4 गुणिले या दोघांची बेरीज करा, 80 आणि 50 130, 13 चोक 52, हे 520 मीटर नुरी धावते आणि 560 मीटर, 520 मीटर नुरी आणि 560 मीटर मिताली. आता या दोघीतील फरक काढायचे आपल्याला. दोघीने धावलेल्या अंतरातील फरक बरोबर 560 वजा 520 बरोबर 40 मीटर एवढा फरक असेल. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. का आहे प्रश्न क्रमांक 2? एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी 60 मीटर आहे. पहा, चौरसाकार भूखंड आहे. भूखंड कसा आहे? चौरसाकार. त्याची बाजू आहे 60 मीटर. या भूखंडाला 3 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी, या भूखंडाला 3 पदरी तारेचे कुंपण घालायचे, त्यासाठी प्रति मीटर 25 रुपये दराने किती खर्च येईल? हे एकूण खर्च बरोबर, एकूण खर्च बरोबर परिमिती गुणिले या भूखंडाला 3 पदरी गुणिले पदर गुणिले त्याला येणारा खर्च प्रति मीटर गुणिले दर, परिमिती गुणिले पदर गुणिले दर. हा भूखंड कसा आहे? चौरस आकृती. म्हणजे ह्याची परिमितीचं सूत्र काय? चौरसाच्या 4 गुणिले बाजू गुणिले किती पदरी आहे? 3 पदरी गुणिले दर किती आहे? 25. मग 4 गुणिले बाजू किती आहे? 60 मीटर. हे 60 गुणिले 3 गुणिले 25. आता काय करू आपण? या 25चा आणि या 4चा गुणाकार करू, म्हणजे पुढचा गुणाकार करायला सोपं जाते. कशामुळं? या दोघाचा गुणाकार केला तर काय होतंय? 100 येते. 25 चोक 100 गुणिले या 60चा आणि 3चा गुणाकार करा, 6 त्रिक 18, 180.
180. मग आता इथं एकूण खर्च बरोबर काय येईल? हे 180च्या पुढे 100चे 2 शून्य ठेवा, म्हणजे 18,000 रुपये एकूण खर्च असेल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी 18,000 रुपये. आलं त्यांचं, आले त्यांचं अभिनंदन. नरखेडकर, आरुषी, नंदादीप, रोहित, खुशी, मानसी पाटील, पाखरे, समृद्धी, भांड, नकाटे, कातुरे, सोनसाळे, परी, कांबळे, मेश्राम. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, एका काटकोन चौकोनाची परिमिती पहा. काटकोन चौकोन म्हणले की आयात, त्याची परिमिती 60 सेंटीमीटर आहे. त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ 200 चौरस सेमी आहे, तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटरमध्ये काढा. पहा, त्याची परिमिती दिली आहे 60 सेंटीमीटर आणि त्याचं क्षेत्रफळ दिलंय 200 चौरस मीटर. आता इथं लांबी बी दिली नाही, रुंदी बी दिली नाही, मग काय करायचं? आता पर्यायाहून काढायचं. आता पर्याय एक जर घेतला तर परिमिती जर आपण काढली ह्याची काय ते 2 कंसात लांबी अधिक रुंदी 11 अधिक 19, 2 गुणिले 30 काय येऊ लागले? परिमिती 60 येऊ लागले. मग आता ह्याचं क्षेत्रफळ जर काढलं तर 200 यायला पाहिजे. 11 गुणिले 19 येत नाही. 11 9 99ला 9, इथं 0 आला पाहिजे एकक स्थानी. हातचे 9, 11 एका 11, 9 20. पर्याय 1 येत नाही. पर्याय 2 बघा, 2 कंसात 25 अधिक 5, परिमिती बरोबर येऊ लागले. 2 गुणिले 25 आणि 5 30, 30 दोन्ही 60. मग क्षेत्रफळ 25 गुणिले 5, 25 5 125 येत नाही. पर्याय तिसरा 16 गुणिले 14, क्षेत्रफळच काढू अगोदर, 200 येते का बघू. 16 चौक 64ला 4 हातचे 6, एकक स्थानी 0 आलं पाहिजे, 200 पाहिजे आपल्याला. 16 एक 16 6 22, हे पण येत नाही. पर्याय शेवटचा बघू. परिमिती 20 अधिक 10 हे 2, 2 गुणिले 30 बरोबर परिमिती 60 आली. मग क्षेत्रफळ 20 गुणिले 10 200, क्षेत्रफळ सुद्धा 200 आलं. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. पर्यायावरून आपल्याला उत्तर काढावं लागेल.
पूर्ण गुणाकार मी केला, एवढा करत बसायची गरज नाही. या दोघाचा गुणाकार 11 9 99. क्षेत्रफळ बघा, इथे एक स्थानी 0 आहे, इथं 9 येऊ लागले, येणार नाही. 25 5 125, 5 येऊ लागले एकक स्थानी, हे येणार नाही. 16 चौक 64 किंवा 14 सखी 84, 4 येते एकक स्थानी, ते येणार नाही. मग इथं 0 असल्यामुळे हे येतं. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येतं. आलं किंवा डी हे उत्तर येतं. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. ज्याची परिमिती 48 मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ आहे. एक चौरस आहे, त्याची परिमिती किती दिली आहे? या चौरसाची परिमिती 48 मीटर आहे. मग आता तुम्हाला सांगतो, या चौरसाची तुम्हाला परिमिती दिली आहे, त्याची बाजू काढता येते. का अवघड आहे? 4 गुणिले बाजू, परिमिती 48 बरोबर 4 गुणिले बाजू. आपल्याला काढायची आहे बाजू. मग 48ला 4 न भाग घाला, 4 1 4, 4 1 4, 4 2 8. बाजू किती आली हो? बाजू आली 12. मग आता त्याचं क्षेत्रफळ काढा, बाजूचा वर्ग 12चा वर्ग, 12चा वर्ग किती येतो? 144 चौरस मीटर किंवा 144 मीटरचा वर्ग. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय येते उत्तर? पर्याय क्रमांक बी. परिमितीवरून बाजू काढली, बाजूवरून क्षेत्रफळ काढलं. काय अवघड आहे? काहीच अवघड नाही. आलं का लक्षात? प्रश्न क्रमांक 5 काय आहे? प्रश्न क्रमांक 5, एक चौरस व एक आयात यांची परिमिती समान आहे. पहा, एक चौरस आणि एक आयात याची परिमिती कशी आहे? समान आहे. चौरसाच्या बाजूची लांबी दिली आहे, म्हणजे चौरसाची बाजू दिली आहे 16 मीटर, आयाताची लांबी 18 मीटर. तर त्या आयाताची रुंदी काढायची आपल्याला. तर काय काढा म्हणले? आयाताची रुंदी काढा म्हणलेला आहे. तर पहा या ठिकाणी चौरस आणि आयात यांची परिमिती सारखी आहे. चौरसाची परिमिती प्रश्नात जसं दिले तसं लिहू, बरोबर आयताची परिमिती. चौरसाची परिमिती बरोबर आयत. एक चौरस आणि एक आयत यांची परिमिती कशी आहे? सारखी आहे. मग चौरसाची परिमिती बरोबर काय सूत्र आहे? 4 गुणिले बाजू. आयताची परिमिती 2 कंसात लांबी अधिक रुंदी.
तर या ठिकाणी आपल्याला 4 गुणिले बाजू दिले 16 बरोबर 2 कंसात लांबी दिली 18 अधिक रुंदी दिली का नाही, रुंदी काढायचे 16 चौक 64 भागिले 2 बरोबर 18 अधिक रुंदी, 2 न भाग घाला 32, 32 वजा 18 बरोबर रुंदी. 12 मधून 8 गेले 4 राहिले, 2 मधून 1 गेला 1, 14 काय आली रुंदी आली. मग आता तुम्हाला 14 रुंदी मिळाल्यावर तर आयताची रुंदीच काढा म्हणले, 14 मीटर. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल? ए, आयताची रुंदी 14 मीटर आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक 6 काय आहे? प्रश्न क्रमांक 6, चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल तर त्याची बाजू किती असेल? पहा, चौरसाची परिमिती आणि चौरसाचं क्षेत्रफळ तेवढंच असेल तर त्याची बाजू किती असते? चौरसाची परिमिती आणि क्षेत्रफळ तेवढंच म्हणते, मग चौरसाचे क्षेत्रफळ तेवढंच आलं पाहिजे. तर पहा, परिमितीचं सूत्र काय आहे? 4 गुणिले बाजू, आणि या ठिकाणी चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय? बाजूचा वर्ग. मग हे 4 गुणिले बाजू, मग इथं आपण असं लिहू शकतो का ह्याला बाजू गुणिले बाजू. मग आपण जर इथं बाजू जर 4, इथं 4 आहे, मग ही बाजू जर आपण 4 घेतली तर हे 4 आणि हे 4 आलं, 4 गुणिले 4, 4 गुणिले 4, 4 चौक 16, 4 चौक 16. म्हणजे चौरसाची जर बाजू 4 असेल तर त्याचं परिमिती आणि क्षेत्रफळ सारखंच येतं. पर्याय क्रमांक बी. कशामुळं सारखं येतं? कारण की इथं परिमितीमध्ये 4 न गुणतो आपण, म्हणून सारखंच येत. 4 असेल तरच सारखं येतं. आलं का लक्षात? 6 घेतलं तर इथं 24 होतंय, 6चा वर्ग 36 होतो, इथं 24 आणि 36 सारखं होईल का? नाही. 2 घेतलं तर 4 गुणिले 2 8 होतं, इथं 2चा वर्ग 4 होतो, 8 आणि 4 होत नाही. इथं 8 गुणिले 4 8 चौक 32 होतं आणि इथं 8 8 64 होतं. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. लांबी जी आहे ती कशी आहे? रुंदीच्या दुप्पट आहे. 8 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा 1/8 भाग व्यापला आहे.
8 मीटर बाजू असलेला जो काही पोहण्याचा तलाव आहे त्या भूखंडानं त्या तलावानं त्या भूखंडाचा एक अष्टांश भाग व्यापलेला आहे. तर भूखंडाची लांबी किती पहा. या एक अष्टांशचा अर्थ समजून घ्या. 8 समान भागापैकी एक भाग, 8 समान भागापैकी एक भाग, बरोबर आहे. या एक अष्टांशचा अर्थ. मग आपल्याला काय म्हणतंय, एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. मग रुंदी किती आहे? एक्स. लांबी किती आहे? रुंदीच्या दुप्पट 2x, बरोबर आहे. मग 8 मीटर बाजू असलेला चौरस आकृती पोहण्याचा तलाव. मग आता तलावाचे क्षेत्रफळ, तलावाचे क्षेत्रफळ किती येईल? बाजूचा वर्ग, हे 8चा वर्ग, 8चा वर्ग किती येतो? 64 चौरस मीटर. हे तलावाचे क्षेत्रफळ आले. मी या तलावानं काय केलंय, हे एकूण जी एवढी जमीन आहे त्याच्यापैकी ह्यानं 8वा भाग हे केलंय. या जमिनीचे एकूण समान आपण जर 8 भाग पाडले, 1 2 3 4 5 6 7 8, तर 8वा भाग त्यानं व्यापलाय. म्हणजे कशामुळं 8वा भाग? कारण की इथं दिलेला एक अष्टमांश भाग व्यापला आहे. तर ह्याच या तलावाचं क्षेत्रफळ जर एवढं असेल तर 8 भागापैकी एका भागाचे क्षेत्रफळ 64 चौरस मीटर, तर 8 भागाचे क्षेत्रफळ किती? हे 8 गुणिले 64 भागिले 1, 8 न गुणा 8 चौक 32 ला 2 हातचे 3, 8 चौक 32 ला 2 हातचे 3, 8 संग 48 आणि 3 51, 512 चौरस मीटर हे त्याचं क्षेत्रफळ आलं, बरोबर आहे. आता आपल्याला काय म्हणतंय, त्याची लांबी काढा. मग हे लांबी गुणिले रुंदी, लांबी आहे 2x गुणिले रुंदी आहे x, बरोबर त्याचं क्षेत्रफळ 512. मग हे 2x चा वर्ग बरोबर 512, x चा वर्ग बरोबर 512 भागिले 2. बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला, बे पंचे 10, बे सकम 12, 256. काय आलं दादा? 256. आता 256 काय? एक्सचा वर्ग बरोबर 256 आहे. एक्स वर्ग बरोबर 256, एक्स बरोबर 16. 256 कशाचा वर्ग आहे? 16चा वर्ग आहे. मग आपल्याला या ठिकाणी एक्सची किंमत मिळाली आहे, म्हणजे रुंदी मिळाली आहे 16. लांबी त्याच्या दुप्पट आहे दादा, 16च्या दुप्पट 32. लांबी किती आहे? 32 मीटर. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी 32 मीटर. आलं का लक्षात? तक्ष कांबळे, आराध्या पाटील, वाळुंजकर, कंठाळे, राठोड. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 का आहे? एका आयताची लांबी 6 सेंटीमीटर आहे आणि त्याची परिमिती 16 सेंटीमीटर आहे. आयताचे क्षेत्रफळ चौरस सेमीमध्ये आहे. पहा, एक आयत आहे, त्याची लांबी दिली आहे आणि त्याची परिमिती दिली आहे आणि त्याचं क्षेत्रफळ काढा म्हणले. मग आता क्षेत्रफळ काढायचं म्हणजे रुंदी माहीत पाहिजे. मग आपल्याला परिमिती दिली आहे, त्याच्यावरून आपल्याला रुंदी काढता येते. परिमिती बरोबर 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. परिमिती किती दिली आहे? 16. 2 कंसामध्ये लांबी किती आहे? 6. अधिक रुंदी माहिती आहे का? नाही. 16 भागिले 2, हे 2 इकडे येऊन भागिले झालं, इथं गुणिले होतं, बरोबर 6 अधिक रुंदी. बे एक बे, बे आठी 16, हे 8 आलं इकडं, बरोबरच्या इकडं 6 अधिक होतं, इकडे येऊन वजा झालं, बरोबर काय राहिलं? रुंदी. मग तुम्हाला रुंदी काय मिळाली? 8 मधून 6 गेले, 2 सेंटीमीटर एवढी रुंदी मिळाली. रुंदी किती मिळाली? 2 सेंटीमीटर. मग आता तुम्हाला त्याचं क्षेत्रफळ काढायचे. क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे दादा? 6. रुंदी किती मिळाली आहे? 2. हे 12 चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. का आहे प्रश्न क्रमांक 9? तार वाकवून एक आयत तयार केला आहे. या आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे 50 सेंटीमीटर आणि 25 सेंटीमीटर आहे, तर तारेची एकूण लांबी किती? पहा, आता तारेची लांबी म्हणजेच त्याचं आपल्याला काय करावं लागतंय, त्या आयताची परिमिती. तारेची एकूण लांबी म्हणजेच काय, परिमिती. मग परिमितीचं सूत्र काय, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. 2 कंसात लांबी आहे 50 अधिक रुंदी आहे 25. 2 गुणिले या दोघांची बेरीज येते 75. 2 गुणिले 75 म्हणजे 150 सेंटीमीटर तारेची एकूण लांबी. तारेची एकूण लांबी 150 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी 150 सेंटीमीटर. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. एका चौरसाचे क्षेत्रफळ 100 चौरस मीटर आहे, तर त्याची परिमिती किती असेल? आता पहा किती सोपा प्रश्न आहे. चौरसाचे क्षेत्रफळ दिले आणि त्याची परिमिती काढा म्हणले, तोंडी उत्तर काढता येतं आपल्याला, कारण की चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, बाजूचा वर्ग. क्षेत्रफळ आहे 100 बरोबर बाजूचा वर्ग. आता 100 कशाचा वर्ग आहे हे तुम्हालाही माहिती आहे. हे वर्गमुळात 100 बरोबर बाजू. मग बाजू किती आली? हा 10चा वर्ग आहे 100. बाजू किती आली? 100 आली, बरोबर आहे. मग आता बाजू तुम्हाला 100 मिळाल्या, त्याची परिमिती काढायची आपल्याला. परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. 4 गुणिले बाजू किती आहे? 10. 10 चौक 40 मीटर. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ए 40 मीटर. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 11 का आहे? प्रश्न क्रमांक 11.
पुढील आकृतीमध्ये जाजमाची परिमिती किती? जाजमाची म्हणजे पूर्ण या आकृतीची परिमिती किती? पहा, ही बाजू आहे 3 मीटर, ही बाजू आहे 2 मीटर. मग ही इथून एवढी 2 असेल तर ही बाजू किती होते? इथून एवढी 2च होते, बरोबर आहे. ही बाजू किती होते? 2 होते. आलं लक्षात? मग आता मला सांगा, ही बाजू 3 आहे, मग आता ही बाजू 3 होते, मग ही इथून एवढी 3 झाली या 5 मधली, ही इथून एवढी 3 झाली, इथं राहिलेली ही किती राहील मग? या 5 मधून इथून एवढी 3 गेली तर इकडे 2 राहिली. हे इथं 1 मीटर आहे, हे इथून एवढं 2 आहे, इथं 1 मीटर ही झाली. म्हणजे ही टोटल बाजू किती झाली हो? ही बाजू झाली 3. तेव्हा ही बाजू 3, परिमिती म्हणजे सर्व बाजूची बेरीज 3 अधिक हे का ही बाजू 5 अधिक ही बाजू 5. आलं लक्षात? इकडे बघा, ही इथून एवढी 2 होती, इथं 1 आहे, हिच्या एवढीची आहे 1, म्हणजे ही झाली 3. त्याच्यानंतर हे का ही 5, इथं 5 लिहिली. आता ही 1 मीटर आहे, हे अधिक 1 अधिक हे का ही 2. आता ही 2 कशी काढली? ही बाजू एवढी 3 आहे, मग ही बी एवढी 3 राहील. मग इथून एवढी 5 आहे, ही सगळी 5 मधून इथली 3 वजा केली एवढी, इथं राहिली 2, हे 2 अधिक ही 2 आहे म्हणून ह्याच्या समोरची ही 2 अधिक ही वरची बाजू 3, म्हणजे ही 3 आणि 5 किती झाले 8, अधिक 1 आणि 2 किती झाले 3, अधिक हे 2 आणि 3 किती झाले 5, म्हणजे हे 8 अधिक 8 म्हणजे 16 मीटर. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल? परिमिती किती येईल? 16 मीटर. 12 प्रश्न आहेत गायकवाड, लक्षात घ्या. ही बाजू किती झाली आहे? 3. ही बाजू आहे 3, ही बाजू तुम्हाला मिळाली 2, इथून एवढी बाजू मिळाली 2, ही बाजू आहे 1 आणि ही बाजू 5. हे 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 5 12, 12 आणि 3 पण 1 मिनिट थांबा, 3 आणि 2 5 आणि 1 6, 6 आणि 5 11, 11 आणि 1 12, 12 आणि 2 14 आणि 2 16, म्हणजे ही 3 झाली, ही 3 झाली, ही 5, ही 1, 2 आणि 2 4 आणि 1 5, 5 आणि 5 10 आणि हे 3 आणि 3 6, हे 3 आणि 2 5, 5 आणि 2 7 आणि 1 8, 8 आणि 5 13 आणि 3 16, हे 16 मीटर बाजू आली. शेवटचा प्रश्न चालू आहे दादा. सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ काढायचे. प्रश्न थोडासा वेगळा आहे. पहा इकडं, हा आपल्याला या ठिकाणी एक चौरस दिलाय. कशामुळे चौरस? याचे चारही बाजू इथे हो काय समान दाखवू लागले. ही बाजू ह्याची 12 आहे, ही ह्याची 12 आहे, ही 12 आहे, बरोबर आहे. मग या चौरसाचे क्षेत्रफळ काढा आता.
12चा वर्ग, 12चा वर्ग किती आला? 144 चौरस सेमी. आता इकडे लक्षात घ्या, ही बाजू 12 आहे, ही 4 आहे आणि ही किती झाली हो? हे चौरसाची बाजू 12च आहे ही. मग हा एक त्रिकोण तयार झाला, हे त्रिकोण 1, हा त्रिकोण 2, ह्याची ही बाजू उंची 12 आहे, पाया 4 आहे, ह्याचा पाया 4 आहे, उंची 12 आहे. मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ ही 1 नंबरच्या पाया हे 1/2 पाया गुणिले उंची, 1/2 गुणिले पाया आहे 4 गुणिले उंची आहे 12, बेदुनी 4, बार दुनी 24. ह्याचं क्षेत्रफळ किती आलं? 24. ह्याचाही पाया 4 आहे, उंची 12 आहे, ह्याचं बी काय येईल? 24. आणि ह्याचं 144 आलेलं आहे. मग ही 144 अधिक हे 24, एक ह्या त्रिकोणाचं आणि ह्या त्रिकोणाचं एक 24 करा बेरीज. 4 त्रिकम 12, 2 हातच्याला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9 आणि 1, 192 चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? 192. अशा प्रकारे हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं. हे हे आणि हे सारखं आहे, ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ अधिक ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आणि मधला चौरस आहे, त्याची बाजू 12 आहे. आता या चौरसाची बाजू 12 आहे म्हणजे या त्रिकोणाचं उंची 12 येते, या बी त्रिकोणाची उंची 12 येते. इथं पाया 4 दिलेला आहे, इथंही 4 दिलेला आहे. मग काय होईल? हा दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ 24 24 येतं आणि चौरसाचे क्षेत्रफळ 144 येतं. या सर्वांची बेरीज येते 192 एवढी येते. आलं? चला, अशा प्रकारे आपण हा घटक इथं संपलेला आहे. या ठिकाणी आपल्याला थांबायचे. उद्याच्या तासिकेमध्ये आपल्याला स्वाध्याय 10.2 घ्यायचा आहे. लाईक करा. बरेच विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल, सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.